वेड लाविले शेगावच्या या गणून, वेड लाविले शेगावच्या या गणून. चालत आलो पालखी त्याची घेऊन, चालत आलो पालखी त्याची घेऊन. वेड लाविले शेगावच्या या गणून, वेड लाविले शेगावच्या या गणून. चालत आलो पालखी त्याची घेऊन, चालत आलो पालखी त्याची घेऊन. बंकटलाला घरी आला, बंकटलाला घरी आला, शेगाव सारा रंगून गेला, शेगाव सारा रंगून गेला. देऊळ बांधले पाटलाच्या त्या हरीन, देऊळ बांधले पाटलाच्या त्या हरीन. चालत आलो पालखी त्याची घेऊन, चालत आलो पालखी त्याची घेऊन. लाविले शेगावच्या या गणून, वेड लाविले शेगावच्या या गणून. आलो पालखी त्याची घेऊन, चालत आलो पालखी त्याची घेऊन. दिंड्या पताका घेऊन साथ, पालखीत बसले सद्गुरुनाथ. दिंड्या पताका घेऊन साथ, पालखीत बसले सद्गुरुनाथ. पालखीत बसले सद्गुरुनाथ, पालखीत बसले सद्गुरुनाथ. मुखाने गाऊ जय जय स्वामी गजानन, मुखाने गाऊ जय जय स्वामी गजानन. चालत आलो पालखी त्याची घेऊन, चालत आलो पालखी त्याची घेऊन. वेड लाविले शेगावच्या या गणून, वेड लाविले शेगावच्या या गणून. चालत आलो पालखी त्याची घेऊन, चालत आलो पालखी त्याची घेऊन. मामानी काका भाऊनी दादा, मामानी काका भाऊनी दादा, सर्वच देऊ पालखीला खांदा, सर्वच देऊ पालखीला खांदा, सर्वच देऊ पालखीला खांदा. गण गण गणात गाऊ आपण मुखाने, गण गण गणात गाऊ आपण मुखाने. चालत आलो पालखी त्याची घेऊन, आलो पालखी त्याची घेऊन. वेड लाविले शेगावच्या या गणून, वेड लाविले शेगावच्या या गणून. चालत आलो पालखी त्याची घेऊन, चालत आलो पालखी त्याची घेऊन, चालत आलो पालखी त्याची घेऊन. सद्गुरु गजानन महाराज की जय.